अरे, चालू झालं का? तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या चॅनलमध्ये. तर इथे माझी चालू आहे पॅकिंग. मी चालली फिरायला कोकणामध्ये. म्हणजे पहिले कोल्हापूरची देवी, मग मालवण, तारकर्ली, त्याच्यानंतर येता येता गणपतीपुळे, असा प्लॅन आहे. ॲक्च्युली गणपतीपुळ्यांचं जायचं नाही जायचं अजून बघू, पण हे तर दोन ठिकाणं तर फिक्स आहे. तर आता इथे मी करते पॅकिंग. काळे ऊन लागेल माहिती आहे, पण मग काही ऑप्शन नाही. माझ्याकडे काळेच कपडे खूप आहे, खूपच जास्त. साड्या पण माझ्या काळ्याच असतात मोस्टली. आता घालत नाही मी उन्हाच्या, नाही तर माझ्याकडे जास्त काळ्याच साड्या आहे. आता हे असं पॅकिंग करून घेते आणि तुम्हाला हे मागे खूप पसारा दिसत असेल. माझे गोळ्या औषध आहे, आपण त्याचा एक वेगळा वेगळा व्लॉग बनवू. खूप वेळेचा होईल, कारण की माझ्याकडे खूप सारा पसारा आहे. आपण तो पसारा बघू पण तेव्हा आणि आवरू पण लागतं. वय झालं माझं, त्याच्यामुळे मला सगळे गोळ्या, औषधं, व्हिक्स, बाम सगळं दिसतच असेल मागे. सगळ्या डब्या आहे इथे, गोळ्या आहे, दम्याचा स्प्रे आहे, सगळंच आहे तिथे. तिथे काय नाही आहे, तिथे ऑलमोस्ट सगळंच मेडिकल आहे. खूप काही कपडे नेणार नाही आहे, कारण की 2-3च दिवसाचा प्लॅन आहे. त्याच्यामुळे खूप ओझं असं न्यायचं नाही आहे. फक्त महत्त्वाचं काय आहे की महत्त्वाचं आहे हे, ही खूप महत्त्वाची आहे, कारण की उन्हाळा आहे, सर्वांनाच माहिती ऊन खूप कडक आहे. त्याच्यामुळे दोन घेतले आहे मी, एक रेड एक पिंक, बस. आणि बाकी फक्त एवढे कपडे माझे, बस बस बस. पहिल्यांदा अशा अशा ट्रिपला चालली मी की जिथे एकदम कमी एकदम कमी कपडे माझ्याकडे, एकदम एकदम shortcut shortcut cut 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 करून घेतलेले कपडे. खूप ओझं नाही घेतलं आहे मी यावेळेस. दरवेळेस मी ट्रिपला जाते इतके कपडे घेते, कारण की मी इतकी कन्फ्यूज असते की काय घालू काय घालू. मग असं तिथं जाऊन नको वाटायला ना की बापरे हा तर आणला असता, तो आणला असता. त्याच्यामुळे मी सगळेच घेते. पण यावेळेस पहिलंच ठरवलं आहे की खूप कमीत कमी कपडे घ्यायचे, थोडक्यात थोडे, म्हणजे एवढ्या बॅगमध्ये बसतील. ऑलरेडी माझ्या याच्यामध्ये कपडे आहे ठेवलेले. आणि हे बस बस, बाकी काय नाही. आता आपण ही बॅग मस्त पॅक करू आणि निघूया. हे घेतलं आहे. हां, आणि मग सगळ्यात महत्त्वाचं हे, कारण की तिथे सारखं सारखं आंघोळ करावं लागेल त्या समुद्राच्या पाण्यात ओले झाल्यानंतर केस सुकत नाही, म्हणून सगळ्यात पहिले मी हे टाकून घेतलं, कारण की मी विसरून जाते, माझ्या लक्षात पहिलेच नाही राहत, म्हणून मग हा एक याच्यातच होता. पहिलेच मी बॅगमध्ये भरून ठेवलं आहे ड्रायर. आणि हे काय घेते मी, कारण की याच्यात माझे कानातलं आहे, माझं मंगळसूत्र आहे लॉंगवालं, कारण ही माई कोल्हापूरच्या देवीला घालणार आहे, साडी घालणार आहे मी कोल्हापूरच्या देवीला. टोपीमुळे माझे केस खराब होऊन गेले. साडी नाही ॲक्च्युली, मी कोल्हापूरच्या देवीला घालेल ना, तर माझ्या मम्मीच्या लग्नाचा शालू आहे, तो मी पॅक केलेला आहे, छान प्रेस म्हणजे पॅक केला म्हणजे प्रेसला दिलेला आहे, येईल तो संध्याकाळपर्यंत. तर मी तो वाला शालू घालणार आहे. तुम्ही बघा आणि मला कळवा तुम्हाला आवडला का शालू. खूपच सुंदर आहे, कलर पण खूप छान आहे. तर मी शालू घालणार आहे. आता मी पहिले हे पॅक करून घेते. हे फक्त स्पेशल माझीच बॅग आहे, कारण की याच्यात कोणी ठेवणार नाही, कुशल तर अजिबात नाही ठेवणार, कारण की त्याला फार नीटनेटकापणा लागतो आणि तुम्हाला माझा नीटनेटकापणा इथून दिसूनच गेला असेल की कसं आहे. त्याच्यामुळे तो वेगळी बॅग घेईन, मी माझी माझी बॅग घेते. अन्वेषाला नेणार नाही आहे, कारण की स्कूल चालू आहे तिची आणि तिला असं पण बीचेसमध्ये खूप इंटरेस्ट नाही आहे, कारण की ती नॉनव्हेज खात नाही, मग तिथे जाऊन तिला बोर होतं. व्हेज तिथे असं काही खूप व्हरायटी मिळत नाही ॲक्च्युली, तिथे घरगुतीच जेवण जास्त असतं, मग त्याच्यामुळे तिचं मूड ऑफ होऊन जातो. ती नाही बोलली, ती बोलली नेक्स्ट मंथमध्ये मला दुसरीकडे घेऊन चला कुठंतरी आध्यात्मिक धार्मिक ठिकाणी, कारण की माझी मुलगी खूपच धार्मिक आहे. तर तिला पुढच्या महिन्यात बघू एखाद्या देवस्थानी नेलं ना तर ती खुश, बीचवर जायला तिला नाही आवडत. तिचं जेवायचा ॲक्च्युली प्रॉब्लेम होऊन जातो म्हणून ती नाही म्हणते. ती प्युअर व्हेजिटेरियन आहे, तिला फिशचा वास पण नाही सहन होत. त्याच्यामुळे मोस्टली तुम्ही बघितलं असेल माझ्या घरामध्ये की जितके मी व्हिडिओ बनवले त्याच्यामध्ये मी फिश बनवतच नाही घरी, खूप क्वचित वेळेस जेव्हा ती घरी नसेल तेव्हाच, नाहीतर असं फिश आणतच नाही आम्ही, कारण की तिला त्याचा वासच नाही आवडत. झालं, तर अशी माझी बॅग पॅक झाली आणि आपण आता निघताना बघू, व्हिडिओ जमला तर काढेन. नाही जमेनच तसा व्हिडिओ काढायला, काय प्रॉब्लेम नाही मला, पण नाही जमला तर गोंधळात मी विसरून जाते, म्हणून मग प्रॉब्लेम होतो. पण जाऊ द्या, आता तर बॅकपॅक झाली आहे, तुम्हाला कळलं पण आहे मी कुठे चालली आहे, तर तुम्ही पण माझ्यावरच चला आणि सगळे व्हिडिओ बघा. खूप खूप मस्त आहे कोकण, म्हणजे ॲक्च्युली तारकर्लीच खूप छान आहे, मला खूप आवडतं. मी दरवेळेस दरवर्षी एकदा तरी जातेच, तर तुम्ही पण चला. तिथं काय काय बघायला मिळतं बघू आपण आता. चला चला मग.
मध्ये नाही नाही, इकडं आहे आमचा रूम केलेला.
तर आम्ही आता तयारी करून चाललोय दर्शनाला. ऊन खूप झालंय. आम्ही पहाटेच पोहोचलो, पण मग खूप थकलेलो होतो, तर जरा झोपलो.
बाकी काय पुढे गेली का?
हा, बाकी पुढे गेले. आणि माझ्या पायाला खूप चटके बसताय, बिना चप्पलचं चाललंय कुशलने. हो ना, घेतल्या असं रे चप्पल, खूपच चटके बसताय कुशल. तर बघू आता मंदिरात किती गर्दी आहे. गर्दी नको, पटकन दर्शन व्हायला पाहिजे. जर मंदिरामध्ये जर व्हिडिओ शूट अलाव असेल तर तुम्हाला मी दाखवेन, नाही तर <laughs> आई गं.
शूज घातले पाहिजे होते.
हा, आता बरं वाटतंय बघ सावलीत. हे एंट्री.
मॅडम, मोगरा पाहिजे तुम्हाला?
नाही.
शुक्रवार आहे, देवीला जायचं, गजरी तरी घाला डोक्यात, वासाच आहे.
नाही. हा?
कोणत्या साईड आहे मॅडम? हे घ्या, 50चे दोन मोगरे जरा.
नाही, नको.
घ्या, फुलं
बघू आम्ही आता. वाहणारे सर्व असतात.
50 रुपये ओटी घ्या, ओटी घ्या, 50 रुपये.
साडी एक कुशल, साडीची ओटी घ्यायची बरं का. पुढे घेतो का? बाकीचे माणसं निघून गेले गर्दीवर.
दोन दोन पुढे दिसतात आमच्यावाले.
तिकडे दोन जण.
हॅलो, कोणत्या दर्शनाच्या लाईनीत थांबलं जातं?
बाबा बसले बिचारे. असं दर्शन झालं. पेढे घेतले आम्ही आता इथून, कंदी पेढे. आणि इकडे अशी लाईन. मला खूप आवडलं हे. हे बघ ना, हे बंब घेऊ ना. बंब कितीला आहे हा? 200 रुपये. हा?
गरम थोडी गरम पाणी. चल.
अरे, इथून जवळ आहे. आम्ही आलो हॉटेल गंधारला. जेवायचा काही प्लॅन नाही आहे, म्हणजे सकाळी नाश्ता फुल झाला होता. मिसळपाव तुम्हाला दाखवायचाच राहून गेला. मिसळपाव खूप घाई गर्दी झाली. आणि
थालीपीठ खाल्ले मस्तपैकी गरम गरम.
आणि आता याला फक्त जेवायचं आहे, याच्यासाठी खास यावं लागलं.
नाश्त्याला.
एकटा पण येत नाही, सगळ्यांना घेऊन आलेला आहे उडत ताणत. तर आता आपण याचं जेवण बघू. आता हा व्हेजमध्ये काय खातो, थाळीमध्ये काय येतं ॲक्च्युली. इथं असं स्पेशल पनीर भाजी वगैरे असं काही नाही, थाळी प्रकारच आहे. तर थाळीमध्ये काय येतं बघू आपण. तर असा एकटा बसला आहे जेवायला.
बसू का जेवायला?
हा मग घ्या जेवण करा.
बसू नक्की.
श्री गणेशा. काय काय भाजी आहे?
ते आम्ही त्याला घर फोन करायला लावतो रोडला.
दही आहे, पनीर आहे,
मटर आहे,
मूग मटर आहे आणि वरण आहे.
ते मग मी फोन करायला नाही, मोबाईल ठेवला
वरण आहे, चपाती, पापड,
राईस नंतर येईल, जेव्हा राईस
तर फोन करायला
चटणी आहे
आपल्याला
लावतो दुसरा हे होते.
आणि ठेचा, लोणचं.
चटणी आहे, ठेचा आहे, लोणचं आहे, पापड आहे, चपाती.
चालू दे. आता संध्याकाळ झाली आणि आम्ही आता निघालो इथून मालवण जायला. थकल्यासारखं झालंय, झोप तर झाली आहे पण तरी थोडंसं वाटतंय. मला पण पाणी द्या ना. तहान पण लागतंय, गरम खूपच होतं इकडं. मग कुठून जाणार?
तिकडनं कुठे जायचं?
कोणता रस्ता आहे तुला येताना?
तेव्हा इकडे आपण थांबू जेवायला कोल्हापूरला.
कुठे? इकडं कोल्हापूरला. आज मयूरने जेवण केलं नाही म्हणून का?
मग आता काय करते, आरती ती तुमची पण आमची पण.
भीमट.